हाय, गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर चला बघा, सकाळी सकाळी आज आम्ही रानात आलो आणि सूर्य उगवलेला आहे. पक्षी ती सगळे म्हणजे उठले नाही का, आवाज आवाज येतोय. आणि आम्ही आता रानात कशासाठी आलो तर रानात काय माळव लावायचं आहे आम्हाला, तर त्याच्यासाठी सारे काढायचे. तर पाणी म्हणजे त्या नाही का सारे निघाल्यात म्हणून पाणी द्यावं लागेल आणि नंतर सारे काढावं लागेल. तरी काढले त्यांनी काही सारे, तर बघा त्या तिथे एक दोन तीन सारे काढले, त्याला पाणी दिले, पाणी सोडले. आणि इथं मेथी ना, मेथी टाकली.
हा. तिथं मेथी टाकली. काही टाकली होती 5 तारखेला टाकली होती. एवढी मोठी झाली आता. आज किती तारीख आहे? 12 का 13? 13 तारखेपर्यंत अशी झाली मोठी. तर चांगली मेथी आली आहे आणि म्हणूनच आम्ही मेथी आली.
म्हणजे असं आम्हाला वाटलं नव्हतं की नवीन रानात म्हणजे रानात माती टाकली ना, तर मातीत काही उगन म्हणून ह्या वर्षी एक वर्ष पिकत नाही ना ते रान, म्हणून असं वाटलं होतं की उगतंय का नाही म्हणून मेथी टाकून बघितली तर चांगल्या प्रकारे मेथी मस्त उगली आहे.
पिकत नाही. हा, एक वर्ष पिकत नाही. हा. हा.
तर मग आता वाटलं की काय पण म्हणजे ह्याच्यात आता उगण हा येऊ शकतं.
काय काय पण येऊ शकतं याच्यात.
तर त्याच्यामुळे मग आता आम्ही जास्तीचा माळव करतो आणि मग आता इकडं पेरावं लागेल. तर इकडं काय पेरायचं ते बघू, दाखवूच आम्ही. आणि नाही का तोपर्यंत आता मेथी टाकली, परत कोणतं ते आता हे काय काय उगलंय छोटं छोटं, हे काय आहे?
हा. मी तो काय लावलाय काय की चुका लावलाय का तो?
चुका आहे.
हा, तर चुका पण आता चांगला उगलाय.
हा, हे चुका उगलाय.
हा, चुक्याचे असे थोडं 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 लावले तर चुका पण उगलाय.
म्हणजे ह्या रानाचं असं होतं, पहिल्या माती टाकायच्या अगोदर ह्यात मी एकदा मेथी टाकली होती, तर कम्प्लीट मेथी 7-8 दिवस तर उगलीच नाही.
हा. हा. हा हा, 7-8 दिवस.
आणि उगली तर उगली, ती वाढलीच नाही.
हा, वाढलीच नाही, खुरटी राहिली उन्हाळ्याची.
हा, एकदम अशी बारीक राहिली. उन्हाळ्याचं नाही ती रानात त्या काही हेच पिकच येत नव्हतं ना चांगलं, मुरमाड पडली दगडाचं, त्याच्यामुळे त्यात काय आलंच नाही.
हा, पहिले जरा मुरमाड रान होतं, आता माती भरल्यामुळं काळं झाले.
आणि त्यात फक्त वांगे मस्त आलते, नाही तर बाकी काय आलं नव्हतं.
हा.
तर ह्याच्यात कसं आहे, टाकली की तिसऱ्या दिवशी मेथी उगली लगेच, तिचे कोंब म्हणजे लगेच मेथी उगली.
हा, आता काय काय लावायचे आपल्याला सध्याला घरगुती खाण्यासाठी काय लावायचे?
गवार, भेंडी, शापू, चुकात
गवार, भेंडी आहे, पुन्हा वांग, एखादी ककडीची, हा, पालक,
वांग, ककडीचं पण लावायचं, तुम्हाला आवडत ते ककडीचं लावायचं, पालक लावायचं,
हा, चुका चुका तर लावलाय. अजून काय?
चुका लावलाय, हा शापू
शिपू, असं थोडं थोडं सर्व आपल्या घरगुती भाज्या खाता येईल असं काही ना काही जेवढं लावता येईल तेवढं आपण लावू.
करायचंय.
गवार, भेंडी.
हा
तर इथं त्याच्यासाठीच वाफे चाललेत. तर वाफ्याला काय झालंय, नांगरटीमुळं काय वाफे येईनात, मग पाणी सोडलंय थोडंसं, थोडे थोडे वाफे काढून मग अजून इथं मग वाफे करते ते. आणि अशा उभ्या पुन्हा दिपाली म्हणती सारे काढायची की अशी जर सारे काढली इथून लिमोनीपासून असे सरळ सरळ ते लिमोनीपर्यंत तर असे साऱ्यावर काही लावायचे अजून. तर रोज थोडं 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 करून लावता येईल म्हणलं.
तर सकाळ सकाळ सर्वांना गुड मॉर्निंग. आणि आता सकाळी म्हणजे कसं आहे माहिती का, मी आत्ता उठलो झोपेतून म्हणजे 6 वाजता आणि आलो रानात. रानात आलो कशासाठी, तर थोडे वाफे काढायचेत मेथीला, कोथमीरला. रानात पहिलं लावलं होतं आपण वांगे, इथं पाहिलं होतं हेडीमध्ये, पण ते सगळे मोडले. आता पुन्हा एकदा चालू केले. तर सकाळ सकाळ 6 वाजता उठून आलोय. कमीत कमी 7, 7:30, 8 वाजेपर्यंत तिथलं उरकलं, थांबलं थोडंफार काम माझं. तर मग घरी जाते आणि मग बाकीचं आवरून पण ड्युटीला जावं लागतं. त्याच्यामुळे उठलो असंच आलोय, म्हणलं बाकीचं नंतर काम अगोदर हे. आणि चला म्हणलं लय रोज रोज लय एक खट्या काढण्यापेक्षा रोजचे दोन दोन वाफे काढले तरी आपलं घरगुती चालू राहील. तर पावसाची वाट बघतो, पाऊस जर पडला तर मग इकडं पण काकरी मारून घ्यायची, पण पाऊसच आहे ना सध्याला, तर त्याच्यामुळे राहिले. तर चला आता इथं <laughs> वाफे काढलेत, पाणी बोर चालू करतो आणि थोडं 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 इथं अगोदर पाणी मारतो, म्हणजे काय होईल वाफे वगैरे होतील. सगळे डेखळच येतं, डेखळामुळे काय लेवल आहे ना आणि वाफे पण पडानात, मग अगोदर पाणी देऊ म्हणलं. आता तसे थोडे थोडे सारे काढून ठेवलेत लेवल करून, फक्त पाणी दिलं म्हणजे नंतर मग वाढता येतील. असं पाणी मारावं म्हणलं इथं सकाळ सकाळ बोर चालू केला इथं. तर मोठी मोटर आहे बरं का, पण वर बघा सूर्य उगलाय आणि इकडं मोठी मोटर आहे, पण वर कांद्यावर पाणी चालू आहे. आणि त्याचा पण इथं होस असा आहे, पण ती लय मोठं पाणी प्रेशरने येईन आणि एवढं काही आपल्याला गरज नाही. तर मोठी पण मोटर आहे एरीवर, पण इथं होस अशी, पण त्याची काय आता गरज नाही, वर पाणी चालू आहे आणि आपली ही बारीक बोरनी भिजत आहे तोपर्यंत. तर कसं आहे पाणी आपलं सकाळ सकाळ थोडं डिम लाईट आहे, नाही तर अजून प्रेशर असतंय. आणि खाली असे डेखळं होते ना, सगळे डेखळं आपले मस्तपैकी ओले केलेत, म्हणजे काय होईल मस्त एकदम होईल वाफा करायसाठी. सगळे डेखळं भिजून घेतो म्हणलं. आणि पलीकडे एक वाफा काही वाफा काढलाय, त्याला पण पाणी देतो. इथं पण एक वाफा काढलाय, थोडं डेखळं वगैरे भिजून घेतो, म्हणजे काय होईल मस्तपैकी इथं पण मेथी कोथमीर असं दोन वाफे टाकता येईल. घरगुती करायचे आपल्याला थोडं थोडं माळं. त्याच्यानंतर काकडीचं बी आणलंय, वांग्याचं बी आहे, भेंडी गावार सगळं आणलंय. बघू अजून पलीकडे बी आता दीपा येईनच, दीपा जर आली बघायला तर तिला विचारतो कुठं वाफे काढायचे, तर मग त्या पद्धतीने अजून वाफे काढायला आहे जागा. आता लिमोनीत ह्याच्यासाठी चाललंय की बाबा पुन्हा घडमोड नको, तर ह्या इथं पलीकडे थोडी जागा आहे तिथं पण वाफे काढता येते. इकडे लिमोनीत लिमोनीत आतल्या आत काढू शकतो आपण नाही का, आतमध्ये आहे अजून मोकळी जागा. तर लिमोनीतली लिमोनीत अजून वाफे काढायचे असले तर काढू शकतो, नाही तर मग इथं पलीकडे पण जागा आहे. बाकीच्या रानात काय मध्ये आता गेल्या बारचीला म्हणलं होतं मध्ये करू नका वांगे, पण लावले तर ते मोडावं लागले पुन्हा. त्याच्यामुळं आता मग म्हणलं की नको मध्येच ती नको, एका थोड्या साईडलाच करू, कारण ह्याच्या वाचून काय मग लय म्हणजे बुवा काही नडत नाही, मध्ये असले की ते लय अडचणी येतात. तर चला सकाळ सकाळ सर्व काम आवरलंय, दीपा गेली घरी आणि मी बी थोडंफार इकडं पाणी देऊन घेतलंय. तर उद्या पुन्हा वाफे काढायला यायचंच आहे. आज थोडंसं घेतलं करून, आलतो 6 वाजता, आता वाजल्या 7 वाजून 20 मिनटं, म्हणजे 1.5 तास जवळपास झालं. तर काही पाणी दिल्यामुळं आता उद्या वाफे काढता येईल म्हणलं. इकडं पण थोडं पाणी सिताडलंय, म्हणजे ढेकळं फुटतील म्हणलं. इकडं पण सारे सऱ्या काढायच्यात. तर बघू आता उद्याची उद्या. आता टाईम झाला, घरी जायचंय, आंघोळ करायची, उरकायचंय, पुन्हा ड्युटीला जायचंय आणि दुकानात पण दीपाला मदत करायची. त्याच्यामुळं चला आता जातो घरी.
तर चला आता घरी निघू. आणि सूर्य पण चांगलाच वर गेलाय बघा, पार वर, म्हणजे 7 वाजून 20 मिनटं झाले, म्हणजे 7:30 वाजल्या सकाळच्या. आणि चला आता घरी जातो एकदा आणि काय करते दीपा बघून दीपाला काही मदत करतो आणि उरकून ड्युटीला पण जावं लागेल. चला, असं आहे आपलं धावपळ सकाळची. आणि आज नाही जायचं बालवडीत?
नाही जायचं. हा.
आज सोमवारी जावं लागतं. आज उरक लवकर टपकन.
मला जायचं
थांबार माझा.
जायचंय, आवर.
आम्हाला मला बघायचं.
काय बघायचंय?
काय? छपा.
हा रोप शेपा. <laughs> ते आता काय वाफे केलेत कशाचे ते?
हे ते आपल्याला दुपारून तू शाळेतून आला.
शाळेतून आले तुम्ही बघायला जा.
आपण दोघं जाऊ मग.
हा, शाळेतून आले जायचं असतंय विराज, शाळेतून आले जा काय.
आपण शाळेतून तिथे गेली ना.
हा जा आवर. हा ए पिल्या, पिल्याने घेतलं चॉकलेट. चला तर चला आता दुकानात आलोय, आवरले सगळं आणि आता ड्युटीला जायचा टाइम झालाय. तर दुकानात येऊन सुद्धा दुकानातलं काही काम केलंय आणि आता 9:30 वाजल्यात. विराजला पण सोडलंय बालवडीत आणि आता चाललोय आष्टीला. तर निघायचं आष्टीला, भरपूर टाईम झाला, 9:30 वाजल्यात. तर रानातलं आणि पुन्हा दुकानातलं आणि माझं काय उरकूसर टाईम होतो, मग ड्युटी ड्युटी पुन्हा संध्याकाळी. तर सर्व काम बघता बघता आपण व्हिडिओ बनवतो. तर चला सपोर्ट करीत जा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं आहे भरपूर जणांनी, पण बेल घंटीला क्लिक नाही केलं. कारण बेल घंटीला जर क्लिक केलं तर होतं काय माहिती का, ज्या टायमाला मी व्हिडिओ टाकीन त्या टायमाला लगेच एक नोटिफिकेशन किंवा मेसेज तुम्हाला येतो. तो भरपूर जणांना मी पाहिलं आहे, सबस्क्राईब केलं आहे पण बेलघंटी दाबली नाही. म्हणजे काय करायचं आहे, सबस्क्राईब बी केलेलं असेल तर बेलघंटीला बी एकदा क्लिक करा, म्हणजे तुम्हाला काय होईल, व्हिडिओ काढल्या काढल्या आणि टाकल्या टाकल्या तुम्हाला त्याचं एक नोटिफिकेशन येईन, म्हणजेच मेसेज येतो असतो वर. तर मग ते तुम्हाला व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचवतो आणि तुम्हाला बघता येतो. तर ज्यांना कुणी केलं नसेल तर त्यांनी करून घ्या, भरपूर जणांनी नाही केलं. तर चला शेवट भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.